सर्व प्रकारचे सेकंड आणि नवीन लॅपटॉप व कम्प्युटर योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण गणेश एंटरप्राइजेस सर्व ऑनलाईन उपलब्ध ठिकाण पाटोदा रोड कॉलेज बाभुळगाव येवला संपर्क गणेश गायकवाड एक वेळ अवश्य भेट द्या उत्तम कंपनीचे लॅपटॉप व कम्प्युटर एवला बस स्थानक मध्यवर्ती बस स्थानक असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांची एजा असते मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने पाण्याची व्यवस्था करावी तसेच बस स्थानकामध्ये पिण्याच्या पाण्याचे नळ आहे मात्र या ठिकाणी इतर सामान पडले असल्याने हे सामान देखील हटवून नळ परिसर मोकळा करावा अशी मागणी यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने येवला आगरप्रमुख यांच्याकडे केली आहे महाराष्ट्रामधील अतिशय महत्वाच्या दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे येवला बस स्थानक मागील बऱ्याच दिवसापासून या यवला बस स्था बस स्थानकामध्ये प्रवाशांचे पाण्याविना आतोनात हाल होत आहे प्रवाशांना आवाच्या संवादाराने पाणी विकत घेऊन प पिवा लागत आहे आणि शासनामार्फत जी पाण्याची टाकी बांधण्यात आली होती बाजूला त्या टाकी खूप दुरावस्था झाली असून आज ऑल इंडिया पॅन्टर सेनेच्या वतीने संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन सांगितले आहे की लवकरात लवकर ही पेयजल पुरवत करा अन्यथा ऑल इंडिया पॅन्टर सेनेतर्फे येत्या दहा दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आपल्या माध्यमातून देतो बांधलेलं पाण्याचं जलकुंभ त्या जलकुंभाच्या आजूबाजूला जे शेजारचे काही दुकानदार असतील या लोकांनी वस्तू ठेवण्याचा एक कोठार केलेला आहे आणि त्वरित संबंधित प्रशासनाने या पाण्याच्या टाकीच्या आजूबाजूचं ते काय असेल ते वस्तूविस्तू काढून घ्याव्या आणि त्वरित जनतेसाठी आणि प्रवाशांसाठी हे पाण्याची सोय हो तत्काळ करून द्यावी आपण बघत असाल येवल्यामध्ये जेवढ्या जेवढ्या प्रशासकीय प्रशस्त इमारती आहे मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या पण त्याच्यामध्ये जर मूलभूत सुविधांचा अभाव असेल आणि आज स्वच्छता असेल तर एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती बांधून आणि एवढा विकास करून जनतेला त्याचा लाभ होत नसेल तर ही आपल्या यवला तालुक्याच्या आणि लासलगाव यवला लासलगाव मतदारसंघातील जनतेची खूप मोठी शोकांतिका आहे असं आम्हाला वाटतं यवला शहर हे महाराष्ट्राच्या पटलावर मोठी ओळख असून यवला शहर हे मध्यवर्ती बस स्थानक म्हणून ओळखले जाते या बस स्थानकातून नाशिक मुंबई औरंगाबाद अशा लांब पल्ल्याच्या बसेस धावतात या ठिकाणी प्रवाशी उतरले असता या प्रवाशांना पिण्याचे पाण्याची या ठिकाणी सोय नाही गैर झालेली आहे या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या बस स्थानकाचा कायापालट झालेला आहे या ठिकाणी प्रवाशांना पिण्यासाठी जलकुंभ बांधलेले आहे पण हे जलकुंभ हे शोभेची वस्तू बनलेलं आहे या जलकुंभामध्ये पिण्यासाठी पाणी नाही आत बस स्थानकाच्या आवारात पिण्यासाठी नळ काढलेले आहे त्या नळाच्या ठिकाणी लोक गुटखा खाऊन थुकतात अस्वच्छता पसरलेली आहे पाण्याची गैरसोय होती म्हणून आज आम्ही आगरव्यवस्था साहेबांना निवेदन दिलेले आहे की या ठिकाणी पाण्याच्या स्रोत पुरवत करा आणि पाणी उपलब्ध करून द्या बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ